दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात देगलूरचे भूमिपुत्र असलेले पत्रकार गणेश चप्पलवार यांचे कृषी पर्यटन उद्योजकाची यशोगाथा या पुस्तकाचे प्रकाशन देशाची राजधानी दिल्ली येथील छत्रपती शिवाजी महाराज साहित्यनगरी तालकटोरा स्टेडियम येथे या मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान संमेलनाचे उद्घाटक नरेंद्र मोदी, स्वागताध्यक्ष शरद पवार, संमेलनाचे अध्यक्ष तारा भवाळकर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मराठी भाषा व उद्योग मंत्री उदय सामंत आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कृषी पर्यटन उद्योजकाची यशोगाथा हे पुस्तक वल्लरी प्रकाशन, पुणे यांनी प्रकाशित केले. या पुस्तकात कृषी पर्यटक उद्योग व उद्योजक यांच्या भरघोस आर्थिक यशाची कहाणी वाचायला मिळणार आहे. Special report, Mind Light media.